चांगदेव महाराज वाघावर बसून चांगदेव महाराज वाघावर बसून ज्ञानोबारायांना भेटायला आले होते. तेव्हा आळंदीतले आळंदीकर सगळे म्हणाले, हो महाराज, हो माऊली, चांगदेव महाराज आपल्या भेटीसाठी वाघावर बसून आले, आपण कशावरून जायचं? मुक्ताईला पण प्रश्न पडला. मुक्ताई म्हणली, दादा आपण कशावरून जायचं? अहो ज्ञानोबारायांनी नुकती आज्ञा केली आणि भिंत मातीची चालवली, त्याच्यावर बसून गेले. ज्ञा आळंदीच्या बाहेर वडाच झाड आहे, त्याच्या खाली भिंत थांबवली, तिथे उतरले, तिथपर्यंत भिंत चालवली. चालविल्या जड भिंती आली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सागर ज्ञानोबा माझा. तिथपर्यंत भिंत चालवली. आपण जरा गोड प्रेमाने भजन करू. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
देवी विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई. हात वरती, हात वरती घ्या.
विठोबा रखुमाई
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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
कुमाई विठोबा रखुमाई देव विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई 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 विठोबा.
हो थोबा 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 थोबा.
काय पकवान ताई वाजवा ताई काय ताई काय पकवान ताई काय पकवान ताई डोबा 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 ताई पण वाजवा.
जय श्रीराम.